कोल्हापुरात आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवत भाजपनं एक मोठी राजकीय चाल खेळली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन mushrif यांना धक्का देत त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यापैकी एक प्रवीणसिंह पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या 50 वर्षापासून मुरगुड नगरपालिकेवर अधिराज्य गाजवणारे पाटील हे मुश्रीफांचे विश्वासू कार्यकर्ते होते आणि नुकतेच शेतकरी संघाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. माजी खासदार संजय मंडलिक आणि राजे खान जमादार यांच्यातील मतभेदानंतर जमादार यांनी मुश्रीफांशी जवळीक वाढवली. या जवळीकतेमुळे पाटील राजकीय भूमिकेत अस्वस्थ झाले आणि शेवटी त्यांनी थेट भाजपचा झेंडा हाती घेतला. मंगळवारी मुंबईत त्यांच्या प्रवेशाची औपचारिक घोषणा होणार आहे. या घडामोडीनंतर कागल तालुक्याचं राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं. आता सगळ्यांच्या नजरा एकाच प्रश्नावर, हा निर्णय मुश्रीफांसाठी मोठा धक्का ठरणार का, की भाजपसाठी कोल्हापूरमध्ये नवी ताकद निर्माण होणार आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.